चला आज आपण जाऊया आयडियलच्या दुकानात वनरक्षक भरतीचं नवीन आलेलं पुस्तक बघायला. T C S pattern प्रश्नपत्रिका वर्गीकरण विश्लेषण वनरक्षक भरतीसाठी. वनरक्षक, वनसेवा, वनपाल, लेखापाल, भंडारपाल, सर्वेअर, लिपिक टंकलेखन, कनिष्ठ सांख्यिकी सहाय्यक, वाहन चालक, शिपाई, चौकीदार, मदतनीस, सफाई कामगार. आगामी वनरक्षक भरतीच्या सर्व पदांसाठी नवीन पॅटर्ननुसार आलेलं हे एक प्रश्नसंच आहे. आपण तो बघतच आहोत. अनुक्रमणिका बघितली. भरतीच्या सर्व चोवीस व लेखापाल भरतीच्या पाच प्रश्नपत्रिका समावेश या पुस्तकात केलेला आहे. आतापर्यंत झालेल्या सर्वाधिक टी सी एसच्या प्रश्नपत्रिका या पुस्तकात आहेत. गणित बुद्धिमापनचं स्पष्टीकरण आहे. मराठी वर्गीकरण आणि विश्लेषण दिलेलं आहे. इंग्रजीचं वर्गीकरण आणि विश्लेषण आहे. सामान्य ज्ञान पण वर्गीकरण विश्लेषण दिलेलं आहे या पुस्तकात. वन विभाग तांत्रिक विशेष माहिती अध्याय चालू घडामोडी दोन हजार पंचवीस लोकराज्य मासिकसह या पुस्तकात दिलेला आहे. वनरक्षक भरती दोन हजार एकोणीसच्या झालेल्या सर्व प्रश्नपत्रिकांचा समावेश या पुस्तकात केला आहे. या पुस्तकाचे लेखक अजित कुमार, संपादक आहेत अजित कुमार आणि राम व्यास आणि संकलन व लेखन केले बाळासाहेब तांदळे यांनी. I B P S कोणत्याही परीक्षापत्रिका बाहेर देत नाही, त्यामुळे टी सी एसच्या प्रश्नपत्रिका I B P S परीक्षेसाठी उपयुक्त पडतात. Bee Publication चं पुस्तक आहे. दोन हजार पंचवीसची आवृत्ती तिसरी आहे. पुस्तकाची किंमत पाचशे ऐंशी आहे. हे पुस्तक तुम्हाला आयडियल बुक कंपनी दादर येथे उपलब्ध होईल. डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिली आहे, तिथूनही तुम्ही वनरक्षकची पुस्तकं विकत घेऊ शकता. या वनरक्षक पुस्तकाच्या भरतीचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करा आणि तुम्ही वनरक्षकसाठी पुस्तक घेतलं असेल तर ते कोणत्या पुस्तक घेतलं आहे ते मला जरा कमेंट करून सांगा, म्हणजे मला कळेल अजून तुम्ही कुठच्या पुस्तकांवरून अभ्यास करतायत. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच नवीन येणाऱ्या पुस्तकांचा बुक रिव्ह्यू माझ्या चॅनलवर तुम्हाला बघायला मिळेल. धन्यवाद. जय हिंद.